मला एका भावाची ना कमेंट सारखी हीच असती, तू नवर्याकडं असतीस तर राणीसारखी राहिली असतीस. तर पहिलं गोष्ट तर त्या भावाला मला सांगायचं आहे, राणीसारखी नाही, ऊस तोडीत असते. कारण की त्याच्या आजबी तिथंच आहे तो ऊस तोडायला गेला, ऊस तोडायला. मला बी जावं लागलं असतं. माझ्या लेकरांचं शिक्षण नसते, माझे लेकरं आता वाडे बांधायला लागलेले असते, वाडे इकायला लागलेले असते. मी म्हणत नाही मी लई मोठी नोकरी करते, पण जी बी करते ना छोटी मोठी, तर लेकरांचं शिक्षण बघून करते. मी सावलीत करते. ऊसातलं काम लय अवघड असतंय, ऊस तोडायचं. राणीसारखी राहिली नसते, अशी मला एकदम कळा आली असती. असं झालं असतं म्हणजे हाल ऊस तोडता तोडता. आणि नवर्याकडं असतीस तर राणीसारखी राहिली असतीस म्हणे.